साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असणार आहे आणि मराठी नववर्षानिमित्त पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. विठ्ठल भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केल्याने गुढीपाडव्यानिमित्त पाचशे किलो फुलांपासून विठ्ठल मंदिरामध्ये आकर्षक सजावट करण्यात आली आहे. तर विठ्ठलाच्या गळ्यामध्ये आज साखरेची गाठी देखील परिधान करण्यात आली आहे. यामध्ये सजावटीमध्ये शेवंती, अष्टर, गुलाब गड्डी, जिप्सी गड्डी या फुलांचा वापर करण्यात आला आहे. सदरची सजावट रांजणगाव येथील भाविक नानासाहेब पाटील यांनी सेवाभावी तत्वावर केली आहे. एकंदरीत भक्तिमय वातावरणात पंढरपूरमध्ये आज दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केल्याचे दिसून येत आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी दोन तासांचा कालावधी लागतो आहे, तर मुखदर्शनासाठी अर्ध्या तासांचा कालावधी लागतो आहे. दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News, Pandharpur.